Aai's Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मिरची. तर मिरचीची रेसिपी आहे खूप वेगळ्या पद्धतीने आणि टेस्टी एक नंबर आहे. इथे मी 150 ग्राम हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण टेचून घेतलेली आहे, एक लिंबू घेतलेला आहे. लसूण ही मिरची बघा कशी टेचलेली आहे इथं, यातला कसा बी काढायचा ते बघा, मी तुम्हाला पद्धत दाखवते. तर इथे ही मिरची घ्यायची, स्वच्छ धुवायची, पुसायची आणि डेट नाही करायचा. इथे बघा अशी मिरची आहे ना, आपण तोरली ना का असा बी निघतो त्यातला, मग तिखट पण लागत नाही आणि तेलात टाकल्याने मिरची अशी ही होत नाही, उरत नाही. इथे लागणारे सुके मसाले, मीठ आहे अर्धी चमचा, इथे धना पावडर आहे, हल्दी पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, आमचूर पावडर आहे, जिरा पावडर आहे, इथे हा गरम मसाला आहे 1 चमचा आणि हा इथे पावभाजी मसाला आहे अर्धी चमचा, इथे जिरा आहे अर्धी चमचा, राय आहे अर्धी चमचा आणि इथे हिंग आहे चिमूटभर. इथे लसूण टाकायची तेलावर, बघायचं तेल गरम झाले ते तेल असं छान करकर गरम झालं पाहिजे आणि फोडणीचा खुशबू असा खमंग आला पाहिजे. इथे राय जिरा आणि हिंग टाकून घ्यायचं. छान असे तरतरलं पाहिजे. आणि मी इथे हे तेल आहे ना, राईचं तेल घेतलेलं आहे, कारण थंडीच्या दिवसात राईचं तेल खाल्लेलं चांगलं असतं, म्हणून असं पिवळं पिवळं दिसतंय. इथे आहे ना आपण मिरच्या टाकून घ्यायच्या. आणि मिरच्यांना 1-2 मिनिटं आहे ना असं ढाकण लावून ठेवायचं स्लो गॅसवर. इथे 1-2 मिनिटं झालेली आहे, छान अशा मिरच्या बघा झालेल्या आहेत. तर इथे आपण आहे ना सुके मसाले टाकायचं. मी मसाले पहिलेच सांगितलेले आहेत तुम्हाला. इथे लिंबाचा रस टाकायचा.
एकदम बघा टेस्टी छान अशा मिरच्या झालेल्या आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.